ठाणे शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिळफाटा या ठिकाणी डोंगरावर एक घोळ गणपतीचे मंदिर आहे. या ठिकाणी पूजा अर्चा करण्यासाठी पुजारी असतो, परंतु तो दिनांक 5 जुलै 2024 रोजी कामानिमित्त त्याच्या मूळ गावी गेला होता. तो गावावरून परत येईपर्यंत मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याने 3 पुजारी तेथे ठेवले होते. ते तिघे देवळातील नित्यविधी करत होते. नवी मुंबईतील एका विवाहितेचे घरात भांडण झाले होते आणि ती दिनांक 6 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता घरातून बाहेर पडली होती. भांडण झाल्यामुळे अक्षता ही विवाहिता टेन्शनमध्ये चालत चालत ठाणे शहरात पोहोचली. ती शिळफाटा येथील डोंगरात असलेल्या घोळ गणपतीच्या मंदिरात जाऊन बसली. बराच वेळ मंदिरात बसलेल्या अक्षताला त्या मंदिरात पूजा अर्चा करणाऱ्या 3 पुजाऱ्यांनी पाहिले. त्यांनी तिची विचारपूस केली आणि तिला जेवण दिले. दिवसभर ती मंदिरामध्ये बसून होती, तर ते 3 पुजारी त्यांच्या कामामध्ये मग्न होते, परंतु त्यांची नजर मात्र त्या विवाहितेवर पडली होती. येऊन जाऊन त्या महिलेभोवतीच ते फिरत होते. त्यांच्या मनात आता वेगळाच विचार फेर धरू लागला होता. परंतु हे सर्व पुजारी चांगले आहेत असे अक्षताला वाटत होते. ते आपले रक्षण करतील असे म्हणून ती त्या ठिकाणीच थांबली. दिवस संपला आणि हळूहळू रात्र होऊ लागली. त्या पुजाऱ्यांनी तिला पुन्हा जेवायला दिले. तिने ते खाल्ले, परंतु ती बिचारी काय करावे या अवस्थेत होती. तिला आता फक्त गणपती बाप्पाचाच आधार वाटत होता. इकडे मात्र त्या तीनही पुजाऱ्यांच्या मनामध्ये तिच्याबद्दल वाईट विचार येत होते. त्या एकांत ठिकाणी डोंगरावर कुणी येणार नाही याची त्यांना खात्री होती. त्यामुळे त्यांनी या संधीचा फायदा घेण्याचे ठरवले. त्या तिघांनी एकत्र विचार केला की ती एकटीच विवाहित महिला या ठिकाणी आहे, आपण तिच्यावर अत्याचार करू, आपली लैंगिक वासना शमवून घेऊ. परंतु यासाठी ती महिला तयार होणार नाही याची त्यांना खात्री होती. म्हणून त्यांनी एकच निर्णय घेतला की आपण तिला चहामध्ये गुंगीचे औषध देऊ आणि नंतर आपण आपला कार्यक्रम उरकून घेऊ. त्याप्रमाणे त्यांनी तिला रात्री प्यायला चहा दिला. त्या बिचारीने तो चहा मोठ्या विश्वासाने घेतला आणि हळूहळू तिला गुंगी येऊ लागली. काही वेळातच ती त्या गुंगीमध्ये झोपी गेली. ती झोपली असल्याचे पाहून या तिघांनी आजूबाजूच्या परिसराचे अवलोकन केले. कुणीही नसल्याची त्यांनी खात्री केली.
त्यानंतर आळीपाळीने ते तिच्यावर तुटून पडले. तिच्यावर जबरी अत्याचार केला. आपली वासना शमल्यानंतर ते तिघेही झोपले. परंतु काही वेळाने या सामूहिक अत्याचारानंतर अक्षताला थोडी थोडी शुद्ध येऊ लागली. मग मात्र तिच्यावर अत्याचार करणाऱ्या तिघांचे धाबे दणाणले. त्यांनी कुकृत्य केले होते, परंतु आता या महिलेने त्याची वाच्यता केली तर आपले काही खरे नाही, आपले बिंग फुटेल आणि आपल्याला खडी फोडायला जावे लागेल अशी भीती या तिघांनाही वाटू लागली. मग आता काय करावे अशा विचारात असतानाच अक्षताला जाग आली. मग मात्र त्यांनी तिला संपवण्याचा निर्णय घेतला. त्या बिचाऱ्या अक्षताच्या लक्षात आले की आपल्यासोबत खूपच वाईट कृत्य घडले आहे. या पुजाऱ्यांनी आपल्या विश्वासाचा खून केला असून आपली इज्जत लुटली आहे. तिने याबाबत त्यांना जाब विचारताच त्या तिघांनी तिला बचावाची कसलीही संधी न देता त्यांनी तिचा गळा दाबून तिची निर्घृण हत्या केली. त्यानंतर तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिचा मृतदेह डोंगरामध्ये फेकून दिला. त्यांना वाटले की मृतदेह सडून नष्ट होऊन जाईल. त्यांनी देवाच्या मंदिरातच वाईट कृत्य केले होते. त्यातील एकाने त्या कृत्यानंतर पळ काढला तर दोघे त्याच ठिकाणी थांबले होते. दुसरीकडे नवी मुंबईतील कोपर खैरणे येथील माहेर असलेल्या आणि CBD Belapur येथील सासर असलेल्या विवाहित महिलेची घोळ गणपती मंदिरातील पुजाऱ्यांनी हत्या केली होती. तर दुसरीकडे ती सकाळपासून घरी न आल्याने तिच्या सासरच्या व माहेरच्या लोकांनी दिनांक 6 जुलै 2024 रोजी ती घरातून गेली आणि परत आलीच नाही म्हणून ती हरवल्याची तक्रार NRI coastal police ठाण्यात नोंदवली होती. ती हरवून आता 4 दिवस झाले होते, पण तिचा पत्ता काही लागत नव्हता. तिच्या सासरच्या मंडळींनी ती माहेरी गेली असावी म्हणून तिथेही तपास सुरू केला, परंतु ती माहेरी गेली नव्हती म्हणून माहेरच्या लोकांनी देखील तिचा तपास आता सुरू केला होता. त्या दिवशी कल्याण शिळफाटा रोडवर असलेल्या घोळ गणपती मंदिरा परिसरात खाडीवर एका महिलेचा मृतदेह काही गावकऱ्यांना दिसला. त्यांनी तात्काळ शीळ डायघर पोलिसांना याबाबत माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच डायघरचे पोलीस पथक तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. त्यांना या ठिकाणी एका 30 वर्षीय महिलेचा मृतदेह दिसून आला. पोलिसांनी त्या ठिकाणी पंचासमक्ष तिची पाहणी केली असता त्या महिलेच्या मृतदेहामध्ये बरगडी फ्रॅक्चर होती, पाठीवर खरचटले होते आणि गळा दाबून मारल्याच्या खुणा दिसत होत्या.
आणि त्याचबरोबर तिच्या डोक्याला दुखापतही दिसली होती. अनुभवी पोलिसांनी पाहणी केल्यानंतर या हत्येपूर्वी तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला असावा असा अंदाज पोलिसांनी बांधला होता आणि त्यानंतर त्या हत्येचा त्यांनी तपास सुरू केला. दरम्यान कोपर खैरणे माहेर आणि बेलापूर गावातील सासर असलेल्या बेपत्ता महिलेबाबत तपास सुरू झाला होता. तर पोलीस मृतदेह सापडलेल्या परिसरात व आजूबाजूच्या पोलीस ठाण्यात कुणी महिला बेपत्ता आहे का याचा तपास करत होते. तेव्हा NRI coastal police ठाण्यात एक महिला मिसिंगची तक्रार नोंद असल्याचे पोलिसांना समजले. त्यांनी तात्काळ त्या महिलेच्या नातेवाईकांना बोलावून घेतले. त्या महिलेचे नातेवाईक आले, त्यांनी तो मृतदेह पाहिला, परंतु 4 दिवस पावसात तो मृतदेह असल्याने तिचा चेहरा ओळखता येत नव्हता, परंतु कपड्यावरून ती अक्षता असल्याचे नातेवाईकांनी ओळखले. या घटनेची माहिती हा हा म्हणता सर्व परिसरात पसरली. बेलापूरच्या विवाहित महिलेवर लैंगिक अत्याचार करून तिचा खून केल्याच्या घटनेचे पडसाद परिसरात उमटायला सुरुवात झाली. पोलिसांनी तपास सुरू केला. मंदिर परिसर व आजूबाजूच्या ठिकाणी असलेले CCTV footage check करण्यात आले. तेव्हा पोलिसांना ती महिला मंदिरामध्ये जात असताना स्पष्टपणे दिसत होती, परंतु ती तिकडून परत येताना दिसत नव्हती. त्यामुळे पोलिसांनी अंदाज बांधला की तिच्यावर याच मंदिरात अत्याचार झाला असावा आणि तो या आजूबाजूच्या लोकांनीच केला असावा. या अंदाजावरून त्यांनी सर्वप्रथम चौकशीसाठी त्या मंदिरामध्ये असलेल्या पुजारी साधूंना ताब्यात घ्यायचे ठरवले. त्यांनी तेथील 2 साधूंना ताब्यात घेतले. पोलिसांनी कसून तपास केला असता तेथील पुजारी हे टाकास तूर लागू देत नव्हते, परंतु पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपास केला असता एक सत्य बाहेर आले. ते सत्य म्हणजे त्या पुजाऱ्यांनी त्या विवाहित महिलेचा अत्याचार करून खून केल्याची कबुली त्या दोघांनी दिली, तर त्यांचा तिसरा साथीदार पळून गेल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. शेगाव येथील गणपती मंदिरामागे या तरुण विवाहित महिलेचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत दिनांक 9 जुलै रोजी मिळाला होता. या प्रकरणी डायघर पोलीस ठाण्यात कलम 302 नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यातील संशयित आरोपी संतोष मिश्रा वय 45 आणि राजकुमार पांडे वय 54 यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्या दोघांनी पोलिसांना सांगितले की त्या रात्री आम्ही दोघांसह आमचा मित्र श्यामसुंदर शर्मा अशा तिघांनी मिळून मंदिरात थांबलेल्या महिलेच्या चहामध्ये भांगेच्या गोळ्या टाकून दिल्या. त्यानंतर गुंगीमध्ये तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. शुद्धीवर आल्यानंतर ती आरडाओरड करू लागली. तिने या प्रकरणाची कुठेही वाच्यता करू नये म्हणून तिला मंदिरामागील दरीत नेऊन दगडाने ठेचून तिची हत्या केल्याचेही त्यांनी चौकशीत सांगितले. त्यांचा तिसरा साथीदार संशयित आरोपी शर्मा याला मानखुर्द भागातून अटक करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस आपल्याला पकडतील म्हणून संशयितांनी मंदिर परिसरातील CCTVच्या केबल तोडून पुरावा नष्ट केला होता. मात्र तांत्रिक तपासाच्या आधारावर संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.